हॅलो लक्ष्मण, बाजावाल्यानी बाजावाल्यांना विनंती आहे, कृपया सर्वांनी शांतता बाळायची आहे. बाजावाल्यांना विनंती आहे, कृपया थोडा वेळ थांबायचा आहे. या हा जो इथं रिंगण आहे, रिंगणाच्या आतमध्ये कोणीही थांबायचं नाही, फक्त जे पुजारी आहेत त्यांनी फक्त थांबायचं आहे. सर्व सडवलीकरांना विनंती आहे की कृपया बाहेर जायचं सगळ्यांनी ग्राउंडच्या, सर्वांनी कृपया सर्कलच्या बाहेर जायचं आहे. या ठिकाणी सड सर्व सडवलीकरांना विनंती आहे की जो सर्कल आहे त्या सर्कलच्या बाहेर जायचा सर्वांनी. कोणताही सडवलीकर पुजारी सोडून या सर्कलच्या आतमध्ये थांबणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. राहुल, सर्वांना सर्वांना सर्कलच्या बाहेर काढायचं आहे. राहुल, रितेश जाधव, कृपया सर्वांनी सर्कलच्या बाहेर यायचं आहे. सर्व ज्या महिला आहेत महिलांनी राऊंडमध्ये आतमध्ये यायचं आहे. सर्व नऊवारी परिधान केलेल्या नऊवारी परिधान केलेल्या सर्व महिलांना विनंती आहे की कृपया सर्वांनी आतमध्ये सर्कलमध्ये यायचं आहे. निखिल, या ठिकाणी सडवली ग्रामस्थांच्या वतीने सडवलीचं ग्राम ग्रामदैवत श्री भैरवनाथ या देवाचं या ठिकाणी पहिल्यांदाच पोलादपूरच्या जत्रोत्सवामध्ये महाआरती या ठिकाणी सर्व सडवलीकरांकडून आम्ही संपन्न करत आहोत. या ठिकाणी मी डीजेवाले निखिल यांना मी विनंती करेल की आता आपण महाआरतीला सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा आवाहन करायचं आहे सर्व देवांना आणि त्यानंतर महाआरती चालू होईल.
निखिल.
दाही दिशांनो, पंचमहाभूतांनो, पंचतत्वांनो, शिरभैरवनाथाच्या आरतीला या. तुळजापूरच्या भवानी माता तू आशीर्वाद द्यायला ये आई, आशीर्वाद द्यायला ये. जेजुरीच्या खंडेराया दिवटी घेऊन ये, म्हाळसा आईला बाना आईला संगे घेऊन ये. कवड्याच्या शांता दुर्गे अंबाबाई आरतीला ये, मिठाईसीला गिरजाईला संगे घेऊन ये. कोल्हापूरचे अंबाबाई पाठ राखण्या ये, आंबे जोगाई जोगेश्वरी तू औक्षणाला ये. मोरगावच्या मयुरेश्वरा, पालीच्या बल्लाळेश्वरा आशीर्वाद द्यायला ये. पंढरीच्या पांडुरंगा मृदुंग घेऊन ये. अक्कलकोटच्या स्वामी समर्था पाठीशी अमुच्या ये. पुण्यनगरीच्या दगडू शेटा अभंगाला ये. शिर्डीच्या तू साईनाथा आशीर्वाद द्यायला ये. आळंदीच्या ज्ञानेश्वरा भिंतीवरून माझ्या भैरीच्या आरतीला ये. देहूगावच्या तुकारामा कौतुकाला या. महाराष्ट्राचा संग्राम मोरया, महाराष्ट्राचा संग्राम मोरया, सहर्ष शीर्षा सह्याद्रिये. काटेतळीच्या श्री रामवरदायिनी तू शेजारी बनून ये. पोलादपूरच्या काळभैरवनाथा तुमच्या सानेमधून या. वरईच्या जननी माता सावित्री पार करून या. वाकणच्या काळकाई माता उंच काठी घेऊन या. भोरगिरीच्या सोमजाई माता शोभा वाढवण्यास या. चांभारगणीच्या मारुती राया तुझी शासन काठी घेऊन ये. शिवनेरीची शिवाई माता नाव ठेवण्या ये. महाराष्ट्राचा शिवराया राज्यसभेसही माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाला ये. माझं आराध्य दैवत, माझं श्रद्धास्थान, माझं बलस्थान, माझं ग्रामदैवत भैरी जोगेश्वरी आणि अवघे अवघे या, अवघे अवघे या, अवघे अवघे या.
जय देवा जय देवा जय जय शिरभैरवनाथा, देवा शिरभैरवनाथा. शिवाचा तू अंश, शिवाचा तू अंश, देवा सडवलीच्या नाथा. जय देवा जय देवा जय जय शिरभैरवनाथा, देवा श्री भैरवनाथा, शिवाचा तू अंश, शिवाचा तू अंश, देवा सडवलीच्या नाथा. ब्रह्मा विष्णू दोघे पडले मायेच्या मोही, श्रेष्ठत्वाचा गर्व झाला बुद्धिभेद होई. शिवांशाच्या ज्योतीतून तू प्रकटला नाथा, गर्व हरण्या.